नांदेडमध्ये सर्जा राजाचा बैलपोळा सण उत्साहात. नांदेडच्या अर्धापूरमध्ये सर्वधर्मीय पोळा सणाची अनेक वर्षापासूनची परंपरा. सामाजिक सलोखा जोपासणारा गाव म्हणून चेनापूरची ओळख. आज राज्यभरात पोळा सण मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. पोळा सणादरम्यान कायदा सुव्यवस्था राखण्याची मोठी जबाबदारी पोलिसांवर असते. मात्र नांदेडच्या अर्धापूर तालुक्यातील चेनापूर येथे गेल्या अनेक वर्षापासून सर्वधर्मीय एकत्रित पोळा सण साजरा केला जातो. सगळ्या जाती धर्माचे लोक एकत्र येऊन बैलपोळा सण साजरा करून वर्षभर शेतकऱ्यांसाठी राबणाऱ्या सर्जा राजाविषयी कृतज्ञता व्यक्त करतात. गावात होणारा पोळा सणमध्ये सलोख्याचा संदेश देणारा पोळा सण असतो. सर्वांनी अशा पद्धतीने एका गावात दोन किंवा तीन पोळा न करता एकच पोळा करून सण साजरा करावा असे आवाहन ग्रामस्थांनी केलंय. जिल्हा प्रतिनिधी मनोज मनपूर्वे.
आज खरं तर मला एवढा आनंद भरून झाला. यामध्ये चेनापूर या गावामध्ये सर्व समाज बांधव, या गावातील सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, माजी सरपंच, सर्व पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून देवडे परिवाराच्या वतीनं मनापासून मी त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन करतो. कारण मी गेल्या दोन वर्षापासून या पोळ्याला या चेनापूरमध्ये येत आहे, पण इथं एवढं वातावरण आनंदी असते की महिला भगिनी असो, सर्व पुरुष असो, एकत्र येऊन सर्व जाती धर्माचे एकत्र येऊन त्यांनी जो पोळा जो साजरा केला आहे ते खरंच मनापासून मी म्हणतो की कौतुकास्पद आहे असा.
मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी दोन दोन पोळे साजरे केले जातात, मात्र तुमच्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी एकच पोळा साजरा करतो.
मी बालाजीराव जंगलवाड, माजी सरपंच चेनापूर, असं सांगू इच्छितो की आमच्या या चेनापूर गावामध्ये जवळपास पिढ्यानपिढी असा हा पोळा सण साजरा उत्साहात होतो. इथं कुठल्याही प्रकारचा जातीभेद आणि कसल्याही प्रकारचं भेदभाव, गटातटाचं राजकारण बाजूला ठेवून आमच्या येथील सर्व गावकरी मंडळी एकोप्यानं, एका समाधानानं चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पोळा दरवर्षी साजरा होतो. आम्ही बऱ्याच ठिकाणी बघतो, काही ठिकाणी एक दोन तीन असे पोळे गावोगाव होतात, पण आमच्या या डोंगरी भागामध्ये असून सर्व बैलांचा असा थाटामाटात जवळपास या नांदेड जिल्ह्यामध्ये एक नंबरवर आमचं गाव चेनापूर हे गाव आमचं असं आहे की समाधान. महिलासुद्धा आमच्या या बैलपोळ्यामध्ये सामील होतात. सर्वजण एकोप्यावर मंदिरावर लाऊडस्पीकरवर बैलांचे लग्न लावले जातात. एक समाधानकारक आमचा हा पोळा या ठिकाणी साजरा होतो आणि आमच्या या गावचा.